नमस्कार मंडळी, कशी काय मजेत आहात ना? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आपल्याला हा नाश्ता करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे कुरमुरे. तर काही जण कुरमुरे, मुरमुरे, लाह्या असं म्हणतात. तर इथं मी एका भांड्यामध्ये दीड वाटी इतके कुरमुरे घेतलेले आहेत. तर आत्ता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला काय घालायचं आहे, बटाटा. तर बटाटा आपल्याला कसा घालायचा आहे, ह्याच्यावरचं साल काढून खिसून स्वच्छ धुवून ह्या चाळणीमधून पाणी निथळायला ठेवला. तर इथे एकच बटाटा वापरला आहे, बटाटा हा कच्चाच वापरलेला आहे. बटाटा घालून घेतल्यानंतर त्याच प्रकारे एक कांदा पातळ असा चिरून उभ्या स्लाइसमध्ये चिरलेला आहे तो घालून घेतला. कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घालूयात. ह्याच्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, ह्याने ना कलर छान येतो त्याच्यामुळे. नंतर आपण घालू ह्याच्यामध्ये जिरे आणि आता आपल्याला घालायचं आहे दही. तर इथं घट्ट मी घरचं दही दोन चमचे घालते. तुम्ही ह्याच्याऐवजी ताक असेल ना ते घातलात तरी चालेल, जास्त घालायचं नाही, नाहीतर हे बॅटर पातळ होईल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसनचं पीठ एक वाटी. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे वापरणार नाही आहोत. तर इथं मी हिरवी मिरची वापरलेली नाही, कारण माझे दोन्ही लहान मुलं आहेत ते नाश्ता खाणार आहेत म्हणून मी इथं मिरची वापरली नाही. तुम्ही बारीक चिरून मिरची वापरू शकता. नंतर आता आपल्याला सगळ्यांचा एकजीव करायचा आहे पाणी न घालता. तर बघा आपण करणार आहोत मुरमुऱ्यांचे वडे. तर बघा वड्यांना जितकं बॅटर लागतं तितके हातावर घेऊन अशा प्रकारे हातावर थापून घ्यायचं. बघा इथे वडा आपला कसा झाला. चला आता मग करायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवला आणि फक्त ह्याच्यामध्ये दोन चमचे इतकंच तेल घातलेलं आहे. ह्या नाश्त्याला तेलसुद्धा अजिबात जास्त लागत नाही. तर बघा वडा कसा थापायचा, एका हातात गोळा घ्यायचा, जेवढा आपण वडापावला गोळा घेतो ना तेवढा, आणि दुसऱ्या हातावर अशा प्रकारे थापायचा बघा. आणि तेल गरम झालं ना मग ह्याच्यावरती असा सोडायचा. आणि गॅस हा मध्यम ठेवलेला आहे, कमी फास्ट गॅसवरती कलर लगेच येईल, पण हे आतनं कच्चे राहतील, त्याच्यामुळे आपल्याला छान हे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा एक एक करून इथं आता मी सगळे वडे करून घेत आहे. आणि बघा एक बाजू छान भाजली ना, आता आपण ह्याची दुसरी बाजू चेंज करूया. बघा वाव, कलर काय छान आलाय, झटपट होणारा नाश्ता आहे. बघा ह्याच्यात कुठलं बॅटर भिजत नाही घातलं आपण किंवा जास्त तामझाम नाही केला. मुरमुरे आपले सगळ्यांच्या घरी असतातच, तर त्याच्यापासून कमी पैशात हा नाश्ता होतो आणि मुलांनासुद्धा आवडतो. झटपट केव्हाही संध्याकाळच्या वेळेत आपण नक्कीच मुलांसाठी हा करू शकतो. आणि कलर बघा किती छान आलेला आहे, आपल्याला कच्चे वगैरे काढायचे नाहीत. आता बघा दोन्ही बाजू चांगल्या भाजून झाल्यात, कलर छान आलाय. आता आपण हे काढून घेऊयात. गॅस बंद केलेला आहे. तर बघा इथं डिशमध्ये मी एका वाटीमध्ये सॉस आणि एका वाटीमध्ये हिरवी चटणी घेतलेली आहे. तुम्ही दही कशासोबत तुम्हाला आवडतं त्याच्यासोबत नक्कीच हे वडे खाऊ शकता. आणि बघा एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा. आवाज बघा त्याचा, हां एकदम कुरकुरीत असा येतो का नाही, मस्त. आपण मध्यम गॅसवर बारीक गॅसवरती तळल्यामुळे बघा फास्ट गॅसवरती कलर चांगला आहे पण आतनं कच्चे राहतील. आणि आतनं सुद्धा तुम्हाला मोडून दाखवते. बघा वाव, खूप छान टेस्टी असे लागतात. पण ह्याच्यामध्ये दही वापरल्यामुळे एकदम टेस्टी लागतं, मुलांना सुद्धा आवडतं. खतरनाक हा नाश्ता होतो. तर बघा तुम्हाला सांगितलं होतं ना माझं लहान बाळ आहे, त्याच्यामुळे मी इथे मिरची टाकलेली नाही. तर बघा माझं बाळ फक्त दोन वर्षाचं आहे, तर तो असा खाताना मिरची लागायला नको आणि तिखट, म्हणून मी याच्यामध्ये मिरची घातलेली नाही. तुम्ही हिरवी मिरची लाल तिखट वापरू शकता. कुरमुऱ्याचे वडे मुले आवडीने किती खातात इथे तुम्हाला बघूनच कळलं असेल. रेसिपी आवडली का कमेंट करून सांगा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.